नमस्कार, मी सुवर्णा जोशी.
नमस्कार, मी मिलिंद भागवत. आपण पाहताय News eighteen Lokmat आणि या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे लोकल आमच्या हक्काची या मोहिमेला आमच्या यश मिळालं आणि आता मुंबईत महिलांकडून लोकलच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे.
अकराच्या आधीच प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तिकिटाकरता महिलांची बऱ्यापैकी गर्दी बघायला मिळते आहे. भाईंदर स्थानकातली ताजी दृश्य आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. अकरा ते तीन या वेळेमध्ये आणि संध्याकाळी सात नंतर शेवटच्या लोकल पर्यंत महिला प्रवास करू शकणार आहेत. आता ही जी वेळ निश्चित करण्यात आलेली आहे याबद्दल थोडा संभ्रम आहे, वाद आहेत, मात्र तरी देखील आजपासून महिलांकरता लोकल सुरू झालेली आहे. ही त्यातल्या त्या दिलाशाची बाबच म्हणायला लागेल. न्यूज एटीन लोकमतनं सलग तीन दिवस या बातमीचा पाठपुरावा केला आणि त्याला यश आलेलं आहे. राज्य सरकारनं दुसरं पत्र रेल्वेला पाठवलं आणि त्यानंतर रेल्वेनं महिलांना प्रवासाकरता परवानगी दिलेली आहे. भाईंदर इथली दृश्य आपण बघतोय. नारी शक्तीचा या नव नव नवरात्रोत्सवाच्या किंवा नव नवदुर्गांच्या काळामध्ये प्रवास सुरू झालेला आहे. सर्वसामान्य महिला सात महिन्यांनी लोकलमधून प्रवास करत आहेत. खरं तर महिलांचा लोकलमधला प्रवास काय कौतुकास्पद नाहीच आहे, तो थोडासा चिंतेचा, त्रासाचा, कंटाळवाणा असाच आहे. पण निश्चित स्थळी म्हणजे कार्यालय आणि आस्थापनं सुरू झाली आहेत, त्यामुळे इतर मार्गांनी प्रवास करण्यापेक्षा लोकल कधीही सगळ्याच महिलांना काय सर्वसामान्यांना बरी पडते, वेळ खूप वाचतो आणि तुलनेनं स्वस्ताचा प्रवास आहे. त्यामुळे आजपासून महिलांचा रेल्वे प्रवास सुरू झालेला आहे. भाईंदरमधली स्थानकातली ही तिकिटासाठीची गर्दी, स्थानकांवरची ट्रेनची वाट बघणाराची गर्दी आपण बघतो आहोत.
स्वाभाविकपणे सात महिन्यांपासून रेल्वे बंद असल्यामुळे अनेकांचे पास संपलेले आहेत जे दैनंदिन स्वरूपात रेल्वेने प्रवास करतात. पण रेल्वेने एक महत्त्वपूर्ण घोषणा याच दरम्यान केलेली आहे, ती म्हणजे ज्यांचे पास या लॉकडाऊनच्या दरम्यान संपलेले होते त्यांना आता अतिरिक्त मुदत मिळणार आहे. ज्या महिलांचा रेल्वे पास बावीस मार्च नंतर संपलेला असेल अशांना तो भरून मिळणार आहे. म्हणजे तो जो प्रवासाचा कालावधी आहे किंवा दिवस आहेत ते त्यांना भरून मिळणार आहेत. त्यामुळे ज्या ज्या महिलांनी आपला त्यावेळचा पास जपून ठेवला असेल त्या संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे जाऊन किंवा रेल्वे,
ते उरले ते उरलेले दिवस ते उरलेले दिवस त्यांचे भरून मिळणार आहेत.
ही एक त्यातल्या त्यात दिलासादायक गोष्ट महिलांच्या करता. अन्यथा मुंबईत ज्यांनी मार्चच्या एक किंवा पाच तारखेला तीन महिन्यांचा पास काढला असेल आणि बावीस मार्च नंतर पूर्ण लॉकडाऊन झालं, रेल्वे धावलेली नाही बावीस मार्च नंतर आणि धावायला लागली तेव्हा सरसकट महिलांना प्रवेश नव्हता.
त्यामुळे अशांचा पास राहिलेले दिवस, वाया गेलेले दिवस हे त्यांना भरून मिळणार आहेत. आणि हे जे चित्र आहे हे प्रातिनिधिक आहे. म्हणजे आता आपण भाईंदर रेल्वे स्थानकाची दृश्य पाहतो, पण मुंबईतलं कुठलंही उपनगर घेतलं तरी अशाच प्रकारची स्थिती या सगळ्या रेल्वे स्टेशनवर असणार आहे. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. स्वाती, अखेर महिला आता आजपासून रेल्वेने प्रवास करतायत, मोठ्याच्या मोठ्या रांगा पाहिल्या. तू सुद्धा मला वाटतं सात महिन्यानंतरच आज पहिल्यांदा रेल्वेत बसशील कदाचित.
अगदी मिलिंद, जसं मुंबईकरांचं म्हटलं की पहिलं जर ट्रान्सपोर्टवर कुठलं प्रेम असेल तर ते रेल्वेवर असतं, कारण क्विक जर्नी आणि सेफ जर्नी असं खरं तर प्रवास असतो मुंबई लोकलचा. आणि म्हणूनच जर आपण बघितलं की ही भाईंदर रेल्वे स्टेशनवरची दृश्य आता मी तुम्हाला दाखवते की इथे या क्षणाला G R P, R P F आणि त्याचबरोबर टी सी बघायला मिळतात, जे पास आणि तिकीट आणि त्याचबरोबर ज्यांना क्यू आर कोड आहे तो चेक केला जातोय किंवा मग आधीचा काही पास आहे का तो बघितला जातोय. पण जर भाईंदर रेल्वे स्टेशनवर बघितलं की साधारणतः साडेदहा वाजल्यापासूनच महिलांनी गर्दी करायला सुरुवात केली आणि मग बऱ्यापैकी गर्दी कमी असताना टीसीनं पण त्यांना येऊ दिलं. एकूण पाहतोय की आजचा हा दिवस तशा दृष्टीने खूप महत्वाचा आहे. आपण खरं तर प्रवास नक्कीच करणार आहोत काही स्टेशन पुरता आणि महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. पण आपल्याबरोबर आर के तिवारी आहेत जे इथले हेड टीसी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की तुम्ही आता ज्या महिला येत आहेत तर त्यांना बेसिकली पास मिळतोय की तिकीट दिलं जात आहे?
आता सध्या तिकीट अलाउड आहे आणि ज्यांच्याकडे मार्च एप्रिलचा पास असेल, रिन्युअलसाठी ड्यू आहे, यांना पास इश्यू होणार.
हा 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 अच्छा. आणि ज्यांचा पास जो वैध होता म्हणजे बावीस मार्च नंतर ज्यांची व्हॅलिडिटी होती त्यांचं काय?
हां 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 पहिले त्यांना हां बावीस मार्चचे जे एक्स पास एक्सपायर ज्याला एप्रिलपर्यंत असेल, मेपर्यंत असेल, जूनपर्यंत असेल, त्याला रिन्यू करणार.
अच्छा, म्हणजे त्यांना तेवढे दिवस वाढीव मिळणार, त्यांना वापरता येणार.
तेवढे हां हां भेटणार भेटणार तो भेटणार भेटणार.
अच्छा, तर आणि आता काही पुरुष प्रवासी पण बघितले की तुम्हाला येऊन म्हणतात की आम्हाला पण प्रवास करू द्या म्हणून.
हा आता रिक्वेस्ट आहे की कॉमन पॅस जेंट्स पॅसेंजर आहे की आम्हाला कधी अलाव करणार, परवानगी कधी भेटेल, असा असा प्रश्न आहे.
हा हा
जे असा प्लंबर आहे आणि टेलर्स वगैरे आहे, अनऑर्गनाइज सेक्टर पी आहे, त्यांची पण असा मागणी आहे की आम्हाला पण अलाव करा.
नक्कीच. आणि त्या संदर्भातली बैठक आहे. आपण पाहतो की महिला प्रवासी ज्या सात महिन्यानंतर पहिल्यांदा येत आहेत त्या अनेकदा चौकशी करतायत, इथे टीसींशी चौकशी करतायत. त्याचबरोबर आता गर्दी वाढल्यानं पोलिसांच्या मदतीनं थोडंसं मॅनेज केलं जात आहे. आज पहिल्यांदा स्टेशनवर अशा कोणत्या जर आपण बघितलं की अत्यावश्यक सेवा व्यतिरिक्त महिला प्रवास करताना बघायला मिळतात आपल्याला किंवा येतानाची गर्दी आपल्याला बघायला मिळते. काही वेळात आपण पण या ट्रेनचा ट्रेनमध्ये जाऊन आपण खरं तर बघणार आहोत की काय आहेत नेमका महिलांच्या प्रतिक्रिया, पण त्याआधी महिलांना जाऊ. बरं, तुम्ही आज पहिल्यांदा प्रवास करताय की? हा, पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
या आधी म्हणजे सात महिन्यानंतर पहिला प्रवास आहे.
येस, एकदम फ्रीली एकदम.
सुख म्हणजे सुख
आता असं वाटतंय की मला जायला म्हणजे टेन्शन नाही मला, नाही तर सात महिने खूप हालत झाले होते की घरी बसून काय करायचं काय नाही, एकदम असं लागतं सुसाईड करायचं.
हम्म
हा, असं वाटलं होतं, एकदम डिप्रेशन मध्ये गेलो होतं. आता काल सरकारने दिलं पियुष गोयलने आम्हाला, तर म्हणून मजा आली आम्हाला एकदम बिंदास. आता सरांनी पण मला लवकर या आता तुम्ही.
अत्यंत बोलकी प्रतिक्रिया मिलिंद, आपण जर बघितलं अत्यंत बोलकी प्रतिक्रिया की या गेल्या सात महिन्यातली काय परिस्थिती होती ते आपण जाणून घेते त्यांच्याकडनं.
खरंय,
आणखी काही महिला प्रवाशांशी बोलणार होतो आणि आपण ट्रेनमधनं पण जाण्याचा खरं तर प्रयत्न करू एक दोन स्टेशन पुरता, कारण ज्यांचा पहिला प्रवास आहे सात महिन्यानंतर तो नक्कीच आपल्याला दाखवायला आवडेल की
नक्की. स्वाती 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 तुला विनंती करेन तू अशी सोबत राहा. आपल्याला मुंबईभरातनं अनेक प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, वेगवेगळ्या स्थानकांवर ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. स्वाती पुन्हा येतो तुझ्याकडे. आता जाऊया विजय देसाई यांच्याकडे. विजय देसाई नालासोपारा स्थानकावरून आपल्या सोबत आहेत. विजय, तुला नालासोपारा स्थानकावर काय चित्र बघायला मिळतं आहे? तिकीट काउंटरवर रांगा आहेत का? स्थानकावर गर्दी आहे का महिलांची? वसई विरार या सगळ्या परिसरातल्या महिलांना कधी एकदा ट्रेन सुरू होते, लोकल सुरू होते अशा आशा होत्या, अपेक्षा होत्या?
दीदी ऐक, ऑपरेट कर तू.
चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव. अहो, लाईव्ह लिंक आहे, काय सांगता?
मग कशाला थांबा?
विजय देसाई आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विजय, काय आहे तुझ्या आजूबाजूला वातावरण? महिला खुश आहेत का आज लोकल सुरू झाल्या?
दाखवा ना लेटर, दाखवा ना लेटर आहे ना तुमच्याकडे.
लाईव्ह आहे.
अहो असून द्या लाईव्ह.
विजयराव, तुम्ही प्रश्नाला उत्तर द्या, तिथे महिलांच्या प्रतिक्रिया घ्या, काय त्यांचं म्हणणं आहे, काय प्रतिक्रिया आहेत महिलांच्या. महिला आता आजपासून रेल्वेनं प्रवास करायला सुरुवात करतायत.
नाही, काही कारणामुळे कदाचित विजय यांच्यापर्यंत आपला आवाज पोचत नाहीये. नालासोपारा स्थानकावर कसं वातावरण आहे, महिलांच्या काय भावना आहेत, हे सगळं आपण पुन्हा जाऊन जाणून घेऊया. भाईंदरला पुन्हा जातोय, स्वाती आपल्या सोबत आहेच. स्वाती, तू महिलांशी संवाद साधत होतीस, महिला अगदी वेगवेगळ्या प्रतिक्रिया, भावनिक प्रतिक्रिया, काही अगदी टोकाच्या भूमिका सुद्धा व्यक्त करत होत्या. त्यांना बरं वाटतंय लोकलने प्रवास आता सुरू होणार आहे, काय सांगशील?
नक्कीच मी अजून काही महिलांशी बोलायचा प्रयत्न करते आणि जाणून घेते. बरं, तू ऑफिसला चालली आहे?
नाही, मी मरीन लाईन्सला चालली.
अच्छा, आणि पहिल्यांदा प्रवास करतेस आज?
हो हो, खूप खुश आहे. ट्रेन चालू झाली, आजच स्टार्ट झाली, आजच माझं काम होतं म्हणून जाते मी.
हां हां बरं, सात महिन्यात कधी प्रवास केलास का बसने किंवा काही नाही?
नाही नाही नाही, बसने केला, खूप वेळ लागत होता.
हां, सो फायनली असं वाटतंय
Yes, I am very happy today.
चेहऱ्यावरचा आनंद आपल्याला सगळं सांगतोय. फक्त इतकंच आहे थोडंसं की पीक आवर मध्ये प्रवास करता येत नाही. आणखी काही महिलांशी बोलू आपण. खरं तर ज्या प्लॅटफॉर्मवर ट्रेन येणार आहे त्या प्लॅटफॉर्मवर जाण्याचा प्रयत्न करतोय आपण, जेणेकरून आपण प्रतिक्रिया दाखवू शकू किंवा त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ शकू. आपण माफ करा, तुम्ही आमच्यावर असेच राहा, पण प्लॅटफॉर्म नंबर
स्वाती स्वाती काही काही क्षण स्वाती काही क्षण आपण थांबूया. दृश्य अत्यंत बोलकी आहेत, ही दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूया. दृश्य भाईंदर स्थानकावरची आहेत. तिकीट काउंटर्सला प्रचंड गर्दी होती. आमच्या प्रतिनिधी स्वाती तिथे उपस्थित आहेत. वेगवेगळ्या महिलांच्या आणि मुख्य टीसी होते त्यांच्या प्रतिक्रिया घेण्यामध्ये तिची धावपळ आता सुरू आहे आणि तरीही ती आपल्याशी बोलते आहे. ही दृश्य तिकीट काउंटरवरची आहेत. आज सकाळी जी गर्दी बघायला मिळाली, साधारणपणे नऊ वाजल्यापासूनच तिकीट काउंटर्सवर तिकिटाच्या खिडकीवर ही गर्दी होती. महिला आता लोकलने आजपासून प्रवास सुरू करतील. सर्वसामान्य जी लोक आहेत त्यांनी सुद्धा, म्हणजे सगळ्या पुरुषांनी सुद्धा अशी मागणी केली आहे की महिलांपाठोपाठ आता आम्हाला सुद्धा लोकलने प्रवास करण्याची मुभा द्यावी, कारण आम्हालाही आता कार्यालयामध्ये पोहोचणं, आस्थापनांमध्ये पोहोचणं याकरता लोकलने प्रवास हा नितांत गरजेचा आहे. थोडा सोपा आहे, तुलनेनं कमी वेळ लागतो. आमच्या प्रतिनिधी स्वाती आपल्याबरोबर पुन्हा जोडल्या गेलेल्या आहेत.
स्वाती, तुझी धमचाक समजू शकतो. सात महिन्याने स्टेशनवर पळत पळत गाडी पकडण्याचा अनुभव काही वेगळाच आहे. स्वाती,
<laughs> आणि सात महिने खरं तर तो अनुभवाला मी मुकत होते, पण खरं तर या महिलांचा आनंद तुम्ही माझ्या म्हणजे <laughs> मला जो आनंद होतो त्याच्यावरून तुम्ही इमॅजिन करू शकाल की नेमकी परिस्थिती काय आहे.
खरंय खरंय,
कारण मुंबई म्हटलं की लोकल हे समीकरण आपल्याला कुठेच नाकारता येत नाही आणि म्हणून आपण महिलांच्या प्रतिक्रिया घेतोय, महिलांकडे जाणून घेतोय, पण आधी यांच्याकडे जाणून घेऊया. अच्छा, तुम्ही तुमच्या लहान मुलाला घेऊन आला होता, तुम्हाला माहिती नव्हतं का? तुम्हाला माहिती नव्हतं का की लहान मुलाला आणायचं नाही? बरं, नाही बोलायचं, ठीक आहे. आपण काही दुसऱ्या महिलांकडे जाणून घेऊ, कारण पहिल्यांदा प्रवास आहे इतक्या दिवसानंतरचा, साहजिकच आहे. या इथे बघा, या खरं तर बरं, तुमचं काय काम?
लहान मुलाला परत
काय मासे बिसे विक्रीचं काम? मग
आम्ही फुलं आणायला चाललो दादरला.
अरे इतके दिवस कसं गेला?
इतके दिवस गेलोच ना आम्ही, फक्त आज आम्ही दसऱ्याला करतो ना म्हणून आम्ही आज बघायला चाललो की गाडीत आमचे बोजे टाकतील का नाही ते ते बघण्यासाठी.
हा, अच्छा, म्हणजे फुलं विकण्याचा तुम्ही धंदा करता मग?
हा,
हा
आमच्या घरात खायलाच काय नाही तर काय करू आम्ही?
बरं, पण आता किमान लोकल सुरू झाले याचा आनंद आहे का?
आहे, खूप आहे.
हा हा
खूप आहे, खूप आहे.
खूप आनंद झाला आम्हाला.
हा, इतके दिवस घरीच थांबायला लागलं, जाता नाही आलं.
नाही कुठे मच्छीला जायचो, मच्छी आणून विकायचो, मग त्याचे सामान आणून खायचं.
हम्म हम्म बरं, त्यामुळे त्यामुळे ही रोजच्या रोज कामाला जाणारी मंडळी नसली तरी पण उदरनिर्वाहासाठी मात्र ते काही गोष्टी आणणं यांचं काम होतं. काही रोजच्या प्रवासाचे लोक आहेत. बरं, तुम्ही ऑफिसला जाता?
हो हो.
आज पहिल्यांदा जाता ट्रेनने की आधी गेलाय?
आज पहिल्यांदा ट्रेनने, पहिल्यांदा ट्रेनने. रोजचा दोन तासाचा प्रवास बसचा, थकलो होतो आम्ही.
हम्म मग आजची आजची जर एका शब्दात जर सांगायची झाली भावना तर काय असेल ती?
आज जरा रेल्वेने उपकार केले महिलांवर. <laughs>
बरं, तुम्हाला काय म्हणायचंय?
आज ही जा रहे हैं पहली बार.
सात महिन्यात?
Yes, after seven months.
अच्छा, आणि इसके बीच में अगर आपने कहाँ पर यात्रा की होगी तो कैसी की?
नहीं, निकले ही नहीं घर से ना.
निकले ही नहीं, तो सात महीने के बाद पहली बार यात्रा कर रही है.
नहीं.
हाँ,
Coming to station and taking the train, traveling by local train is today only after seven months.
अच्छा, तर आपण पाहतोय की या आहेत महिलांच्या बोलक्या प्रतिक्रिया. मिलिंद आणि सुवर्णा आपण जाणून घेऊ शकतो. मी जरा एकदा दृश्य दाखवते.
खरंय,
आणि ही भाईंदर स्टेशनवरची आहेत, पश्चिम रेल्वेवरची आहेत. विशेष म्हणजे या सगळ्या महिलांना आपला जो संपलेला पास आहे, म्हणजे ज्यांचा बावीस तारखेनंतर बावीस मार्च नंतर पास संपला आहे, तर त्या पास मधले उरलेले दिवस त्यांना वापरता येणार आहे. ही पहिली आणि महत्वाची.
निश्चित. स्वाती, हाच हाच मुद्दा आपण रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांकडून अधिक स्पष्ट करून घेऊयात. स्वाती, तुझा उत्साह तुझ्या चेहऱ्यावरनं आणि सगळ्या महिलांच्याही चेहऱ्यावरनं जाणवतोय. सुमित ठाकूर आहेत आपल्यासोबत. सुमितजी, तुम्ही महिलांच्या प्रतिक्रिया ऐकल्या असतील, खूप खुश आहेत त्या, खूप आनंद झालाय की त्यांना अखेर रेल्वेने प्रवास करायला मिळतोय. काय सांगाल?
जी जी आ, अभी हम रेलवे ने ये डिसीजन लिया है कि जो नॉन पीक आवर्स हैं सुबह ग्यारह से तीन बजे तक, मतलब दोपहर के तीन बजे तक, और शाम को सात बजे के बाद आ, जब तक सर्विसेज रहती हैं, इस, इस ड्यूरेशन में महिलाओं को ट्रैवल करने की अनुमति होगी सबर्बन नेटवर्क में, बोथ वेस्टर्न और सेंट्रल के सबर्बन नेटवर्क में।
जी जी
और इसमें जो इस नॉन पीक आवर में महिलाओं को सिर्फ वैलिड टिकट की जरूरत होगी, क्यू आर कोड की आवश्यकता नहीं होगी।
जी
लेकिन जो पीक आवर्स में ट्रैवल है उसमें जो भी कम्यूटर्स हैं नोटिफाइड एसेंशियल कैटेगरी के, उनको वैलिड टिकट के साथ साथ क्यू आर कोड और वैलिड I card की जरूरत होगी।
जी जी अ,
जी सुमित जी, एक ही आ, सिर्फ सवाल यहाँ पे, जो वक्त डिसाइड हुआ है ग्यारह से तीन और सात के बाद लास्ट गाड़ी तक, इस वक्त के पीछे क्या लॉजिक था? क्योंकि इसको लेकर बहुत सारे सवाल उठ रहे हैं.
इसके पीछे इसके पीछे जो हमारा इसके पीछे जो एक राज्य सरकार ने जो निर्णय लिया, इसका यही है कि जो क्योंकि अभी कोविड नाइन्टीन पेंडेमिक चल रहा है, तो हमें और वो सब एहतियात बरतने हैं जो कि सोशल एंड मेडिकल प्रोटोकॉल्स की जरूरत हो इसके पेंडेमिक के स्प्रेड को रोकने के लिए, जैसे कि सोशल डिस्टेंसिंग मेंटेन करना एटसेट्रा।
जी
तो हमारा ये इसमें ये कंसेप्ट है कि इसमें लीन पीरियड में थोड़ी क्राउड कम रहता है, तो उसमें अगर एडिशनल क्राउड ऐड होता है आ, महिला पैसेंजर के रूप में, तो it can be better managed.
जी सुमित जी,
और इससे हमने कल से जी जी एक एक इन्फॉर्मेशन और है, तो हम वेस्टर्न रेलवे में पहले आ, दो दो हमने लेडीज स्पेशल पहले स्टार्ट की थी, कल चार और लेडीज स्पेशल ऐड की है, तो total seven zero four service western में हो गई है।
जी, उनका समय क्या होगा?
जी, उनका समय तकरीबन दस बजे के आसपास है चर्चगेट से निकलने का सुबह में, और सात बजे के आसपास दो गाड़ियां आगे पीछे के अंतराल पे है, वो विरार पे।
जी ठीक है. अच्छा, एक सवाल और है कि कई सारी महिलाओं ने आ, समझो अगर बीस मार्च को टिकट निकाला है या पास निकाला है तीन महीने के लिए, तो आपने कहा है कि बाईस मार्च के आगे जिनका भी पास होगा तो उनको उसका मुआवजा मिलेगा या तो उनको वो डेज इस्तेमाल करने को मिलेंगे. इसके लिए ये महिलाएं कहाँ संपर्क करें?
जी जी ये ये बाईस वो वो तो जो टिकट काउंटर्स हैं, बुकिंग काउंटर्स हैं, वहाँ पे संपर्क कर लें, यू टी एस में भी संपर्क हो सकता है।
जी जी
और इसमें जो बाईस मार्च के बाद जो भी वैलिडिटी बची रहेगी उस टिकट की, वो वैलिडिटी हम लोग एक्सटेंड कर देंगे, जितनी भी दिन की वैलिडिटी होगी।
जी, ये मासिक और तीन मासिक पास दोनों के लिए उपलब्ध रहेगी?
हाँ हाँ, सबके लिए उपलब्ध रहेगी, तो जो भी वैलिडिटी बाकी रहेगी उसको हम लोग एक्सटेंड कर देंगे।
जी, और ये महिलाओं को पूरे दिन भर की सहूलियत कब से मिलने वाली है? ये खुशखबर क्या दशहरे के मौके पर देने वाले हैं आप?
नहीं नहीं, इस पे अभी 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 तो ये जो परमिशन दी गई है, जो उसके किया गया, इसको हम देखेंगे और उस पर आगे जैसा होगा फिर विचार किया जाएगा।
जी
जी सुमित जी,
ठीक है सुमित जी, बहुत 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 शुक्रिया इस विस्तृत जानकारी के लिए, और उम्मीद करते हैं कि मुंबई की महिलाओं को आप जल्द से जल्द पूरी सुबह छह से लेकर के रात को बारह बजे तक की सेवा मुहैया कराएंगे जल्दी से जल्दी.
एक चांगली गोष्ट त्यातल्या त्यात वेस्टर्नने जे सध्या प्रवास करतायत, ज्या महिला प्रवास करतायत त्यांना सहा एकूण दिवसभरात महिला विशेष लोकल आता चालणार आहेत आणि त्याची सुविधा त्यांना मिळू शकेल.
लोकल आता मिळणार आहे.
एक छोटासा ब्रेक घेऊया आपण. या मालिकेमध्ये असंच बोलत राहूया आणि वेगवेगळ्या स्थानकांवर काय वातावरण आहे, महिला किती खुश आहेत, काय त्यांच्या भावना आहेत त्या जाणून घेऊया. भेटूया एका ब्रेक नंतर.
पहा News eighteen Lokmat.
एक एक घंटा लाइन में खड़े रहो, then again बस में भी खड़े रहो.